गेल्या सव्वीस ऑगस्टच्या मध्यरात्री बडनेरा उड्डाणपूल मार्गाने एका दुचाकी चालकाला अज्ञात दोघांनी चाकू मारून लूटमार केली होती. याच घटनेत शहर गुन्हे शाखेने तपास लावून दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी एक लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल सुद्धा जप्त केलाय. बडनेरा शहरात सव्वीस ऑगस्टच्या मध्यरात्री लूटमार केल्याची खळबळजनक घटना घडली होती. भातकुली परिसरात राहणारे फिर्यादी ऋतिक राणे हे बडनेरा उड्डाण पुलावरनं जात असताना अज्ञातांनी त्यांना थांबून ऋतिक राणे यांच्यावर चाकूने हल्ला करून त्यांच्याकडील पाचशे रुपये नगद, मोबाईल हिसकावून पळ काढला होता. या गुन्ह्यात शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने गुप्त माहितीवरनं दोन आरोपींचा छडा लावला. पोलीस पथकांनी चौधरी चौक येथे राहणारा मयूर किशोर सोळंके व जय सियाराम नगर येथे राहणारा आरोपी अनिल मदन सोळंके या दोघांना ताब्यात घेतले. दोघांजवळील तीन मोबाईल, एक चायना चाकू, दुचाकी असा एकूण एक लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त navinchandrareddy यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक babaraoavchar यांच्या नेतृत्वात A P I Mahesh Ingole, P S I Sanjay Wankhede, police कर्मचारी गजानन ढेवळे, दीपक सुंदरकर, संग्राम भोजने, मंगेश शिंदे, नईम बेग, चेतन कराडे, योगेश पवार, निलेश वंजारी, सागर ठाकरे, राजीक रायलीवाले, संदीप खंडारे, चेतन शर्मा यांनी केली आहे.